दादाला जर काही झालं ना तर त्या फडणवीसला म्हणा तू काय कर, बांगड्याच्या कसार भरून ठेव मा तुझ्या दारामध्ये.
आम्ही घरात घुसून मारणार ना, घरात घुसून.
आम्ही घरात घुसून महिला सगळं
दारू पिती राहते. अरे चाळीस चाळीस आमदार जर घेऊन जाऊ शकते तर आरक्षण का देऊ शकत नाही?
आरक्षण आमचंच आहे ना. हा
कुठं नेऊन नाही तुपल्या बायको धाड म्हणतो दोन चार दिवस वावरात काम करायला.
पाटील साहेब इथून उठलेले आहेत आणि ते फडणवीसांच्या घराच्या समोर जाऊन आता आम्ही जाणार, मुंबईच्या दिशेने जाणार असं ते सांगतायत.
हा हा
मागच्या वेळेस जसं पूर्ण समाज हा साहेबांच्या पाटील साहेबांच्या सोबत मुंबईला गेलेला होता, आता तुम्ही सगळ्यांच्या वतीनं काय सांगाल, कशा
हा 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 आम्ही सांगू, आम्ही बी जाणार, आम्ही जाणार. आम्ही आमच्या मराठा समाजाचा पुरा सपोर्ट त्याला, पुरा सपोर्ट आहे. महिलाचा सपोर्ट आहे, मुलीचा सपोर्ट आहे आणि सगळ्या पुरुषाचा बी सपोर्ट आहे.
सगळ्याचा सपोर्ट आम्ही
आमच्या पूर्ण महिलाचा सगळ्याचा सपोर्ट आहे. आम्ही त्याला इतकं सपोर्ट देणार आहे की आमचं आरक्षण भेटू सर आम्ही त्याला सपोर्ट देणार आहे, नंतर बी देणार आहे.
आणि फडणवीसला एकच विनंती आहे आमची, दादाला जर काही झालं, हा दादाला जर काही झालं ना तर त्या फडणवीसला म्हणा तू काय कर, बांगड्याच्या कसार भरून ठेव मा तुपल्या दारामध्ये.
आम्ही त्या संघ कालही होतो, आज आहे आणि उद्या बी राहणार.
आम्ही घरात घुसून मारणार ना, घरात घुसून.
आम्ही घरात घुसून महिला सगळं आणि याच्या असं लगे त्याच्या माता मावल्या चट त्याच्या बाहेर काढू. मग त्यानं कसं आमच्या माता मावल्याला मारलं, त्याला माता मावल्या आहे ना, त्याला हा आम्ही सगळ्याला मारू द्या.
तुपल्या बायकोला धाड म्हणतो दोन चार दिवस वावरात काम करायला, मग समजेल म्हणा कस काय त्याला हरभर सोंगायला यायला धाड म्हणत्या, भाडव्याला काय त्याचं भाडव्या
ते म्हणतात की या सगळ्या आंदोलनाचा याचा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होणार नाही.
आणि हे बा आणि
का कस काय परिणाम होणार नाही? कस काय परिणाम होणार नाही? मतदान केलं मग याचा परिणाम कसा होईल? मतदान जर नाही केलं आमच्या मराठी समाजाला तर मग हा आमच्या घरी जो मतदान मागाल येईल त्याला चपलानच मार. हो, जो मतदान मागल तेच त्याच्या बाजून असणार लोकांचे. आणि आमच्या जर जरांगे दादा तर कोणी एखादा नेता उभा राहिला ना त्याला आम्ही खुशीना पूर्ण सपोर्ट, पूर्ण सपोर्ट.
हे बा जोपर्यंत ते
हो.
एकंदरीत जर आपण पाय थांबा थांबा दोन मिनिट.
आपल्याला आरक्षण देत नाही ना तोपर्यंत आम्ही त्याच्या इलेक्शनाच्या गाड्या गावात येऊ देणार नाही. आणि ते फडणवीस आहे ना, ते तीन सरकार आहे ना, ते तीन सरकार. आणि आमची एकच त्याला विनंती आहे, तुम्हाला एका रात्यात सगळं बदललं जातं, मग तुम्हाला आमचं आरक्षण आम्हाला देता येईना का?
अरे चाळीस चाळीस आमदार जर घेऊन जाऊ शकते तर आरक्षण का देऊ शकत नाही?
आरक्षण आमचंच आहे ना. हा आणि हे आमदार लोक आहे का हे वर्दीच्या आडून काल शांततेत चालू होतं ना.
आरक्षण देऊ शकते नाही. आमचे लेकर आज गणगण गणगण हिंडू राहिले का आमच्या लेकराला मतदान भेटाय, आमच्या लेकराला आरक्षण भेटणार नाही, आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाही. पंचवीस पंचवीस वर्ष वय आमच्या लेकराला झाले, लग्न व्हायना नाही. कारण का लग्न व्हायना नाही? त्याला सर्व्हिस नाही, त्याच्याकडे बॅग बॅलन्स नाही. आणि मग त्याच्याकडे पुरी काय म्हणते आजकाल, आम्हाला शिकेल नवरा पाहिजे, आम्हाला सर्व्हिसवाला नवरा पाहिजे. आणि मग या सरकारला का गाडा कुठं नेऊन नाही? हा काय करायचं सरकारचं? आम्हाला कुचे साहेबाला आमचा पुरा सपोर्ट आहे. पण कसा सपोर्ट आहे आम्हाला? आम्ही सपोर्ट कसा करणार आहे? आमच्या जर बाजूला आहे ना जर बयान दिलं, आमच्या बाजून जर ते कोर्टात लढले तर आम्ही त्याला निवडून देणार कुचे साहेबाला बी. तर कुचे साहेबांनी जर आमच्या बाजून नाही घेतली, आमच्या बाजूवर नाही घेतली, हो
काल त्यांना लाठीचार्ज केला आपल्यावर, काल लाठीचार्ज केला नाणेगाव.
नाही नाही ते ना काय केलंय, प्रत्येक आमदारावर ढकललेलं आहे ना वकील. आज न्याय म्हणजे वकिलांनी काय सांगितलं की प्रत्येक आमदारावर त्याने ढकललेलं आहे. आमदाराला काय ढकललं ते ना की प्रत्येक खेड्यातला तालुक्यातला आमदार त्याच्या बाजूला लढा पाहिजे. तर जरांगे दादाला माझा मानाचा मुद्रा आहे, तो आमच्यासाठी.
क्रांतिकारी माणूस घडलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, ते संगीता वानखेडे बोलतात, त्यांच्यावर काय का नाही?
संगीता वानखेडे दारू पेती राड ती, दारू पेती निशा करती राड.
दारू पिती बाय दारू
हा, तिला लाज वाटलं पाहिजे भडवीला, अक्कल वाटलं पाहिजे तिला. मग निशा खोर राड, तिला लाज वाटलं पाहिजे.
दारू दारू पिऊन आरोप करू राहिली ती जरांगे पाटलावर.
तिला म्हणा तू ये म्हणा इकडे पटंगणाला, मग तो कशी साडी फेडून घेतो आम्ही.
मग तो दारू पिऊन आरोप करू राहिला तर लगेच त्याच्या माता मावल्या चट त्याच्या बाहेर काढू. मग त्यानं कसं आमच्या माता मावल्याला मारलं, त्याला माता मावल्या आहे ना त्याला, हा आम्ही सगळ्याला मारू द्यायला.
तुपल्या बायकोला धाड म्हण दोन चार दिवस वावरात काम करायला, मग समजा म्हणा कस काय त्याला हरभर सोंगायला याला धाड म्हणता भडव्याला, काय त्याचं भडव्या
ते म्हणतात की या सगळ्या आंदोलनाचा याचा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होणार नाही.
आणि हे बा आणि
का कस काय परिणाम होणार नाही? कस काय परिणाम होणार नाही? मतदान केलं मग याचा परिणाम कसा निघत? मतदान जर नाही केलं आमच्या मराठा समाजाला तर मग हा आमच्या घरी जो मतदान मागाल येईल त्याला चपलानच मार.
करणार नाही ना.
हो, जो मतदान माग तेच त्याच्या बाजून असणार लोकांचे. आणि आमच्या जर जरांगे दादा तर कोणी एखादा नेता उभा राहिला ना त्याला आम्ही खुशीना पूर्ण सपोर्ट, पूर्ण सपोर्ट.
हे पा, जोपर्यंत ते
हो,
एकंदरीत अं, जर आपण पाय अं, थांबा अं, थांबा दोन मिनिट.
आपल्याला आरक्षण देत नाही ना तोपर्यंत आम्ही त्याच्या इलेक्शनाच्या गाड्या गावात येऊ देणार नाही. आणि ते फडणवीस आहे ना, आणि ते तीन सरकार आहे ना, ते तीन सरकार, आणि आमची एकच त्याला विनंती आहे, तुम्हाला एका रात्यात सगळं बदललं जातं, मग तुम्हाला आमचं आरक्षण आम्हाला देता येईना का?
अरे चाळीस चाळीस आमदार जर घेऊन जाऊ शकते तर आरक्षण का देऊ शकत नाही?
आरक्षण आमचंच आहे ना. हा, आणि हे आमदार लोक आहे का, हे वर्दीच्या आडून काल शांततेत चालले होते ना.
आरक्षण देऊ शकते नाही. आमचे लेकर आज गणगण गणगण हिंडू राहिले का आमच्या लेकराला मतदान भेटाय, आमच्या लेकराला आरक्षण भेटत नाही, आमच्या लेकराला नोकरा लागत नाही. पंचवीस पंचवीस वर्ष वय आमच्या लेकराला झाले, लग्न व्हायना नाही. कारण का लग्न व्हायना नाही? त्याला सर्व्हिस नाही, त्याच्याकडे बॅग बॅलन्स नाही. आणि मग त्याच्याकडे पोरी काय म्हणते आजकाल, आम्हाला शिकेल नवरा पाहिजे, आम्हाला सर्व्हिसवाला नवरा पाहिजे. आम्ही या सरकारला का गाडा कुठं नेऊन नाही? हा काय करायचं सरकारचं? आम्हाला कुचे साहेबाला आमचा पुरा सपोर्ट आहे. कसा सपोर्ट आहे आम्हाला? आम्ही सपोर्ट कसा करणार आहे? आमच्या जर बाजूला ते ना जर बयान दिलं, आमच्या बाजून जर ते कोर्टात लढले तर आम्ही त्याला निवडून देणार कुचे साहेबाला बी. कुचे साहेबांनी जर आमच्या बाजून नाही घेतली, आमच्या बाजूवर नाही घेतली, हो नाही नाही ते ना काय केलंय, प्रत्येक आमदारावर ढकललेलं आहे ना वकील.
जर.
आज न्याय म्हणजे वकिलांनी काय सांगितलं की प्रत्येक आमदारावर त्याने ढकललेलं आहे. आमदाराला काय ढकललं ते ना की प्रत्येक खेड्यातला तालुक्यातला आमदार याच्या बाजूला लढा पाहिजे. तर जरांगे दादाला माझा मानाचा मुद्रा आहे, तो आमच्यासाठी क्रांतिकारी माणूस घडलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, ते संगीता वानखेडे बोलतात, त्यांच्यावर काय का नाही?
संगीता वानखेडे दारू पेती राड ती, दारू पेती निशा करती राड.
दारू पिती बाय दारू
हा, तिला लाज वाटलं पाहिजे भडवीला, अक्कल वाटलं पाहिजे तिला. मग निशा खोर राड, तिला लाज वाटलं पाहिजे.
आरोप करू राहिली ती जरांगे पाटलावर.
तिला म्हणा तू ये म्हणा इकडे पटंगणाला, मग तो कशी साडी फेडून घेतो आम्ही.
मग तो दारू पिऊन आरोप करू राहिली.